हळकुंड करायसाठी इथं, सॉरी, हळद बनवायसाठी हळकुंड फोडून ठेवल्यात मैत्रिणींनो आणि ही आता वाळाय ठेवल्यात इथं. त्याची आपल्याला हळद बनवायची. इकडे मिरची परत वाळाय टाकली. इथं हे सगळं चाललंय खोबऱ्याचं करायचं. पातेलं गरम केलेलं होतं प्रतीक्षाने. बाहेरचं सगळं मी झाडून काढलं आणि तिकडला सगळा केर काढला. झाडाचा पालाही एवढा पडतो ना, तिकडलं पण निर्माण करावं लागतं. बघू शकता, दिसतंय का सगळं? झाडून काढलं बाहेरचं, पलीकडलं पण सगळं काढलं. आज काय केलं, उठल्यापासून ही जरा आजारी, त्यामुळं ही मला म्हणलं मी काय जाणार नाही लवकर, जरा आरामच करणार आहे घरी. मग म्हणलं मनुबाई पहिल्यांदा सकाळ सकाळ झाडून काढावं. बसले बाहेरचं झाडत आणि गेले आतमध्ये. पातीला धरलं, पोळलं की हाताला, भाजलं, दुखतंय आता ती. आज आहे गुरुवार, लाईटीचं काय खरं नसतं, कधी थांबती कधी जाती, तिचं काय खरं नाही. चल, मसाला बनवायचा चाललाय. काल दिवसभर 100 किलोचं मसाल्याचं सामान भाजून घेतलं. फोन आलाय मैत्रिणीने, एकच मिनटं. होतंय पाण्याचं नियोजन उद्या. काय झालंय तुम्हाला माहिती आहे का? आमच्या रानातल्या दोन तारा आहेत ना खांबावल्या, त्या तुटल्या त्या. आणि एका साईडने मोहगणीची झाडं आहेत, एका साईडने मोहगणीची झाडं आणि एका साईडने सागवानाची झाडं आहेत. आणि ती सागवानाच्या झाडीचं फांद आहेत ना, ती JCB आणूनच तोडावी लागेल. वायरमनला फोन केलता, त्यांचा आलता, भास्कर भाऊसाहेबांचा. बघू आता. आ गावातनंच काढ पैसे, नाही तर बारामतीत काढ.
पप्पांचा फोन नको फोन करायचा असेल तुला तर.
हा, न्या जा, न्या जा.
पप्पाला लागायचं नाही घरी.
कशाला लागायचा या पोस्टातली पार्सल, कुरिअरची पार्सल हो का?
आता ठेव.
तुम्हाला वाटतं की हिडी येत नाही रोजची रोज, काय करू? जदा म्हणे.
पर्सनल कुरिअरवाला चाललाय मम्मीचा.
मॅडमला सांग म्हणा पप्पांना ना आजारी त्याच्यामुळं, आणि ती एक वृंदावनचं पार्सल पोचलं नाही म्हणा.
आज नाही ना काही 12ला नाही होत आज पण.
नाही होत 12ला, जा.
आज दोन होतं थांब. पेट्रोल काय काम असेल तर पप्पाच्या फोनवर फोन कर.
हा, करते. तूच फोन कर मला येताना, मी सांगते काय आणायचंय का तुला. जा दमानी.
छकुलीचं खायला आणायचंय ना?
हा, आण. ATM चालवलं ना?
हा.
जा.
होतं ते पण चालवलं.
चला, आता 12 वाजत आले, जेवण करते. 11:30 वाजलेत. गणेशची शाळा आहे ना 11:45ला भरती. जेवण करायचंय आता. ऑर्डरी लोड आहे ऑर्डरींचा थोडासा. काय होतं, ही हॉटेल लाईनला ह्याला मसाले जातात ना, त्यामुळं मला काय सुसा नाही मैत्रिणींना. अगं आता काल भाजलाय 100 किलो, आता ते होईल आज उद्याच्याला होईल. 100 किलो केला का नाही की मग हळद करायची. हळद बी तितकीच लागते या, मसाला तितकाच लागतो, मिरची पावडर तितकीच लागते. हो का, इकडं कट्टा आणून ठेवलेला मिरचीचा दिसतंय का? पैसे बी लय लागतात इथं, भांडवल लय लागतंय. करायचं सोपं आहे हो सगळं, पण त्याला पैसा बी लागतो या. कना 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 पैसे वतावं लागतं तिथं. माणसाला वाटतं की सगळ्यांना एवढंच पाहिजे तर तेवढंच पाहिजे. खोबरं झालंय 400 रुपये किलो, मिरचीचं 50-60 रुपयाने रेट वाढलं इथं किलोला. सौद्याचं सामान सगळं गेलंय 1000-2000च्या पुढं. 7-8 वस्तू तर 2200, 2300, 2500, 3700 रुपयेच किलो इथे सौद्याच्या. कसं इकावं माझं डोकं चलत नाही. तरी बी त्यातनं हो का वडत राहती. काय होतं, बाकीचे मसालेवाले काय करतात, ती सौद्याचं सामान ज्या वस्तू महाग आहेत ना त्या सतत टाकतच नाही. तर त्यांना वाटतं की जाऊ दे मरू दे, कोण बघतंय आता, एकदा मसाला केल्यावर कोण बघतंय. पण आपल्याला वाटतं आपल्याला लागली सवय सगळं इमानदारीने करायची, सगळ्या मिरच्या चांगल्या वापरायची, नीट करून वापरायची, परत न भाजून चांगल्या क्वालिटीच्या निर्माळ करायची सवय लागली सगळं. मग ती येत आहे का? आणि माणसांना वाटतंय स्वस्त खायला पाहिजे. कुठनं स्वस्त द्यायचं सांगा तुम्ही? सगळीकडून माझी ना कोंडी निसती. बरं काय म्हण लागत नाही, तेल लागतंय, सूर्यफूल तेल आणावं लागतंय त्याला, गॅस लागतोय, सूर्याला सरपण लागतंय, बायांचा पगार आहे, लाईट बिल आहे, एवढ्या मोठ्या मशनी चालू आहेत, कांडप चालू आहे कंटिन्यू, 3ची मोटर आहे त्याला, मोबाईलला रिचार्ज हाणावं लागतोय, वायफायचं बिल भरावं लागतंय. आता प्रतीक्षा पोस्टातलं कुरिअरचं पार्सल टाकायला गेली, त्याला गाडीला पेट्रोल लागतंय लगेच 100-200 रुपयाचं. जवळ आहे का इथनं? 15 किलोमीटर जायचं आणि 15 किलोमीटर यायचं, 30 किलोमीटर झालं, मग लगेच 200चं पेट्रोल टाकावं लागतंय. तुमच्या संग बोलायचं म्हणलं की मोबाईलचा रिचार्ज मारावा लागतोय, व्हिडिओ अपलोड करायचा म्हणलं की 500 रुपयाचा महिन्याला वायफायचा रिचार्ज मारावा लागतोय. <laughs> नानीचं ताईचं 700 रुपये चालू आहे रोजचं.
मटेरियल लागतंय सगळं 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 नियोजन सगळं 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 त्याचा जर ही ठेवायचं म्हणलं ना, सगळं हिशोब ठेवायचा म्हणलं ना, तर असं डोक्याची केसच माझी बांगा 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 डोकं करतं माझं. आता मटेरियल दोघी जणी दिवसभर कामाला असते, त्याच्यामुळं त्याला तेवढ्याच पटीत मटेरियल पण लागतं. थोडं आणून दोन बायांना इरबळ काम लावावं लागतं. टेन्शन असतं मैत्रिणींना अगं कामाचं. जेवढा मोठा व्यवसाय ना, जेवढा मोठा जेवढा बिझनेस, तेवढं डोक्याला ताण असतो. माणसाला मस्त वाटतं काय झालं ही कर माझ्या डोक्यातच भुंग सारखा ह्या कामाचा आणि ह्या ऑर्डर ह्याचा. 10 दिवस झाला, आज झालं गोष्टातली माघारी नेते माघारी आणतात इथं. तुम्ही तिथं वाट बसलेला असता, कुणाला सांगायचं? कधी कधी माझं डोकं बंद पडतं. असू द्या. आता हो का जेवण करते मस्तपैकी. आज 6 तारीख, गटाचा हप्ता भरायला गेली ती काल 5 तारखेला भरायचा होता पण भरला नाही, मग आता भरून आली. पहिलं 1 तारखेपासून 10 तारखेपर्यंत हप्ताच असतात मला 20,000 रुपयाचं. सोपं आहे का करायचा? करायलाच माहिती. सगळ्यांना बाप्पू आले तिथं.
हा, मी आलोय, एका तासभर झाला आलोय.
हा.
बसलो आहे निवांत.
हा.
भावची गाडी घेतली आणि मग आलो इथं. आता जायचं घरी. घरी काय सांगितलं नाही हा.
व्हिडिओ बघितल्यावरच कळेल तिला.
गपचूप गपचूप आलोय. घरच्यांनी बघितल्यावर कसं का असा होय.
2-3 दिवसांनी लेट टाकायचं.
हो, त्या टायमाला ठरवायचं हो.
आणि काय करते तवा
काय नाही, काय नाही करीत कोण, नाही काय करीत. आणि बिहून तरी जमल का?
हा.
हा? आणि कोणाला म्हण बिहाव?
तिला यायला जमत नाही, तुम्ही येताय तर मग कशाला अडवायचं?
हा. तिला नाही सवड होत.
काम
असू द्या, लावित होती मिरच्या वांगी.
लावली का?
हो, लावली. मी म्हणलं झाडाला रोज आपलं लय नाही पण 2 दिवसाला एक गावलं तरी म्हणलं कालवणाचं भाग आहे.
हा.
हा, मिरच्या लावले ते.
हा.
100-100 झाडं लावली सकाळी.
होय, नाही काय लागतं की.
आता म्हणलं गिनी गोल भिजवतोवर मी आलो.
हम्म.
बायकडे जायचंय मला.
मला बी आत्या सपनात आलते बनसुडेच्या.
अरे बरंच नाही लय.
मी म्हणते आत्या का मग सपनात आल्यात काय माहिती, आलते 2-3 दिवसापूर्वी.
येऊन जा की.
बरं येते त्यांना घेऊन, बरं वाटलं की ह्यांना बरं वाटलं की आणते की.
हा कमन गाठ घेऊन फोन कर पण आधी हनुबापूला नाही.
बरं.
नाही मला रावला तरी मी विचारीन.
आता आणली काल तर घरी नाही, 10 दिवस झाले.
मी म्हणलं आत्या माझ्या कसं काय स्वप्नात आले काय माहिती.
ते म्हणली माझ्याकडे म्हणजे तो नाही, प्रत्येकालाच म्हणते कोणी याय नाही.
पण आव काय स्वप्न पडलंय माणसाला, आत्या आजारी माणूस कशाला चित्ते.
हा, ते आता गेले की जाणार आहे बघ आता.
हम्म, हम्म, हम्म.
येतो जाऊन तिची गाठ घेऊन, दोघ जण जातो राजीन दोघं, आणि येतो गाठ घेऊन. आणले काल.
बर बर.
चाललंय पदशीर, काय नाही अडचण. समध्याच्या गाठी घेतल्या, आता कुठं नाही वळायचं आता.
आता 2-4 दिवस बिनकाळजी.
2-4 दिवस बिनकाळजी आता. हा.
चालतंय, बाय बाय.
असू द्या. शांत राहा समध्या.
हा.
बाकी काही नाही माझं. टाक फोटो आता.
हा.
आता ना कॅमेरामॅन बदलन, त्याच्यामुळे ना थोडा कॅमेरा जरा जास्त हलू शकतो, समजून घ्या फक्त.